तर तुम्ही पण खाली बसताना, खाली बसायला गेलात की आपण असं व्यवस्थित मांडी घालून बसू शकत नाही आहात, किंवा आता समजा पाय असे उघडे राहत आहेत पण हा पाय तुमचा गुडघ्यातून फोल्ड होत नाहीये, म्हणजे असा जवळ येत नाहीये, खूप त्रास होतो इथे. हे आपले जे गुडघ्याचे इथले स्नायू आहेत ना ते पूर्ण तुमचे आखडलेले आहेत, स्टीफ झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला हा त्रास होतो. तुम्ही व्यवस्थित असं मांडी घालून सोप्या पद्धतीने बसू शकत नाही, किंवा तुम्हाला जर खाली बसलाय तर तुम्हाला उठायला त्रास होतो, तसेच तुम्हाला उभे असताना सुद्धा खाली बसताना त्रास होतो. हे गुडघे तुमचे असे खाली वाकतच नाहीत, उभे राहून खाली बसायला त्रास होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात? एकतर आपलं वजन जास्त असल्यामुळे किंवा आपलं वय खूप जास्त आहे. बघा, वयोमानानुसार हा त्रास होतो. हे गुडघे आपल्याला साथ देत नाहीत, पाय साथ देत नाहीत. पण जर तुम्हाला हा त्रास खूप कमी वयात चालू झालेला आहे, म्हणजे ह्या गुडघ्यांना खाली बसायला उठायला पूर्णपणे त्रास होतोय, ह्या पूर्ण तुमच्या मांड्या, ह्या पूर्ण तुमच्या गुडघ्यांवरती ना सगळा भार येतो आहे आणि तुम्ही खाली व्यवस्थित बसू शकत नाही, नाही उभे राहू शकत आहात. तर हा त्रास तुम्हाला का होतो? एकतर आपल्याला खाली बसून आता आपण कुठलीच कामं करत नाही, आपल्या सगळ्या सोयी आपल्याला एवढ्या सोप्या झालेल्या आहेत ना की आपण खाली बसून कामं करायला मागत नाही. जे असेल ते वरती खुर्चीमध्ये बसून, साधं आपण जेवण जरी करायचं असेल ना तरी आपण डायनिंग टेबलचा वापर करतो, किंवा आपल्याला पाणी पिण्यासाठी सुद्धा आपण आधार शोधतो. पाणी पिण्यासाठी खुर्ची, कुठेही जिथे आपल्याला बसायला मिळेल तिथे आपण बसतो. खाली बसणं आपलं होत नाही. आणि हे सगळं वर्षानुवर्ष चालत आल्यामुळे ह्या पायांना, या गुडघ्यांना सवय झालेली आहे की सगळं बसून वरती उभे राहूनच कामं करायची. आणि यामुळे काय होतं, ज्यावेळेला कुठे आपण बाहेर कुठल्याही कार्यक्रमात गेलो जिथे आपल्याला खाली बसून जेवायचं असेल, कुठेही जिथे पूजा असेल, काही असेल, तर बघा किती त्रास होतो की तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने नाही उठू शकत, नाही बसू शकत. पूर्ण आधार घेऊन, पूर्ण आपल्या शरीराचा भार देऊन तुम्हाला ह्या पायांवरती खाली बसावं लागतं. आणि बसलात तरी सुद्धा हे मांडी घालून तुम्हाला असं व्यवस्थित बसता येत नाही, कारण हे पायच तुमचे फोल्ड होत नाही. तर त्याच्यासाठी ना एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. आता मी अगोदर दोन दिवसापूर्वी सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला, त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही. खूप जणांच्या कमेंट्स आल्या की आम्हाला खाली बसायलाच त्रास होतो, तर आम्ही हे व्यायाम करायचे कसे, किंवा ह्या सगळ्या एक्सरसाइज करताना आम्हाला पाठीमध्ये थोडंसं असं जड झाल्यासारखं वाटतं, किंवा पाठ खूप जास्त सरळ ठेवू शकत नाही, कंबर सरळ राहत नाही. तर बघा, त्याच्यासाठीच आज हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हाला जर तुम्ही बसून करू शकणार असाल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, चॅनलवरती अपलोड केलेला आहे. पण आज मी तुम्हाला ना ज्यांना त्रास होतोय की बसायला सुद्धा होत नाहीये, पण बेडवरती झोपून तुम्ही हे सगळे व्यायाम एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. आणि मी सांगते, दररोज केलात ना तरच तुम्हाला फरक दिसणार आहे. असं नाही की तुम्ही आठ दिवस पंधरा दिवस केले आणि पुन्हा ते एक्सरसाइज सोडून दिल्या, असं करू नका. तुमचं वय कितीही जास्त असू दे, एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. या गुडघेदुखीपासून सुद्धा तुम्हाला आराम मिळणार आहे. तर चला, एकदम सोपे व्यायाम असणार आहेत, खाली आपण झोपून पाहणार आहोत, पण दररोज करायचे आहेत. फक्त दहा मिनिटं काढा दिवसभरातून, दहा मिनिटं नाही आहेत तर पाच मिनिटं काढा, पण न चुकता दररोज करायचे. कधीतरी एखादा दिवस स्किप होतोय चालेल, पण दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करायचंय. सवयच लावून घ्या. तुमच्या पूर्ण ह्या दिवसभराच्या रुटीनमध्ये ना हा पाच मिनिटाचा वेळ तुम्हाला ह्या व्यायामासाठी द्यायचा आहे. मग तो तुम्ही कधीही द्या, झोपल्यावरती, झोपून उठल्यावरती, कधीही द्या. आणि चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. तर आपल्याला व्यवस्थित असं पाठीवरती झोपायचं आहे. एकदम समजून घ्या, सावकाश एक्सरसाइज करायची आहेत, अजिबात घाई करायची नाहीये. तर सुरुवातीला आपण थोडंसं आपल्या पायांची हालचाल करणार आहोत, म्हणजे थोडे सूक्ष्म व्यायाम करणार आहोत, जेणेकरून आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे आणि आपण सगळे एक्सरसाइज एकदम सोप्या पद्धतीने करू शकणार आहोत. तर काय करायचंय, थोडंसं पायांमध्ये अंतर ठेवायचंय आणि हळूहळू पाय खाली ड्रॉप करायचे, जेवढे जात आहेत तिथेपर्यंत. बस वन, पुन्हा साईडला स्ट्रेच करायचे, पुन्हा आतमध्ये वन टू. जर तुम्हाला मानेला काही त्रास होत असेल असं वाटत असेल तर खाली डोक्याखाली एक हलकीशी उशी घेऊ शकता, मऊ अशी चालेल. Five six seven eight nine ten ten nine असं तुम्हाला ॲटलिस्ट दहा वेळा किंवा वीस वेळा काउंट केलात ना म्हणजे तरीही चालेल. हां, आता आपल्याला काय करायचंय, पाय एकत्र जॉईन करायचे आणि पाय बाहेरच्या दिशेला स्ट्रेच करायचे, पुन्हा आतमध्ये स्ट्रेच करायचे. वन, पुन्हा बाहेर, टू. हे सगळे सुरुवातीचे दाखवलेले व्यायाम तुम्हाला सुरुवातीला करून घ्यायचे आहेत कंपल्सरी, अजिबात चुकवायचे नाहीयेत. गुडघेदुखीचा त्रास असेल तर तो सुद्धा कमी होणार आहे. दररोज करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की फरक दिसेल, पण दररोज करा न चुकता. हा, असं तुम्हाला पूर्ण दहा वेळा करून घ्यायचा आहे आणि आठ दिवसानंतर वीस वेळा काउंट करायचंय. आता हा झाला की आता आपल्याला काय करायचंय, काय करायचंय, पाय थोडेसे वरती उचलायचे आणि खाली पूर्ण आपल्याला मॅटला टच करायचे. वन टू थ्री असं फक्त टॅपिंग करायचंय बस. Four five six seven eight nine ten बस. हा, टेन किंवा ट्वेंटी काउंट करा चालेल. आता आपण इथे एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे हळूहळू. बघा, पाय हळूहळू फोल्ड केला, बस एवढा झाला फोल्ड. एवढा सुद्धा होत नाहीये, इथेपर्यंतच होतोय, चालेल. हा, जेवढा होतोय तेवढा बरोबर. तुम्हाला आठ किंवा पंधरा दिवसाने बरोबर ना तुमचा पाय बरोबर व्यवस्थित असा फोल्ड होणार आहे. फक्त सराव करा दररोज बस. आणि पुन्हा स्लोली खाली ठेवायचं आहे बस. पाय जोरात असा आपटायचा नाहीये, हळू बस. वन, बघा एकदम सोप्या पद्धतीने. टू, पुन्हा आपल्याला डावा पाय वन, पुन्हा हळू जवळ घेतला, टू, असं तुम्हाला किमान ह्या उजव्या पायाला दहा वेळा आणि डाव्या पायाला दहा वेळा असं तुम्हाला करायचं आहे. समजा तुम्ही उजव्या पायाने एकदा केलात बघा वन, किंवा तुम्ही एका पायाने दहा वेळा करून घ्या आणि त्यानंतर डाव्या पायाने दहा वेळा असं केलं तरीही चालेल, किंवा असं अल्टरनेट केलं म्हणजे समजा आता डावा पाय केला आपण, हा फोल्ड केला हळूच की पुन्हा उजवा पाय, असं केलात ना तरीही चालेल. हळू करा बघा, इथेपर्यंत झाला फोल्ड चालेल, पुन्हा इथे झाला चालेल. हा आता हा झाला सगळ्यात पहिला व्यायाम. आता आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत, तो सुद्धा एकदम सोपा आहे. पाय थोडेसे ओपन करायचे बस, जेवढे होत आहेत बघा एवढ्या व्ही शेप मध्ये असे ओपन करायचे आणि हळूहळू पाय ना तुम्हाला असा जसं आपण खाली मांडी घालून बसतो तसं आपल्याला फोल्ड करायचंय. बस एवढा झाला, एवढा पण होत नाहीये, एवढा झाला चालेल, जेवढा होतोय तेवढा हळूच करा. इथे कमरेखाली थोडीशी हलकी अशी मऊ उशी घेतली ना, कपडा टाकलात तरीही चालेल, की थोडं कमरेला पाठीला व्यवस्थित असा सपोर्ट मिळणार आहे. आणि हळूहळू पुन्हा पाय जवळ घेतला, पुन्हा पाय हळूच सरळ करायचं, एकदम सरळ करा, असा गुडघा एकदम जास्त टाईट करू नका, हलका सोडा. पुन्हा फोल्ड केला, पुन्हा सरळ केला. बघा किती सोपा आहे, एकदम सोप्या पद्धतीने करणार, फक्त सावकाश करा, उगाच असे झटके देत करायचं नाहीये, घाई घाई करायची नाही, हळूहळू करा. थोडं पायांना त्या ओपन होऊ द्या, म्हणजे जे तुमचे स्नायू एकदम कडक झालेले आहेत ना त्यांना खुलू द्या, थोडंसं ओपन होऊ द्या, थोडा वेळ लागणार आहे कारण आपल्याला एवढ्या दिवसांपासून सवय नसते, त्यामुळे हे पूर्ण तुमचे स्नायू ना एकदम टाईट झालेले असतात, त्यामुळे त्यांना थोडा वेळ द्या, हळूहळू होणार आहे, घाई करायला जाऊ नका. हळूहळू तुमचे पाय व्यवस्थित फ्लेक्सिबल होणार आहेत. फक्त तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करायची आहे. बघा किती सोपा व्यायाम आहे. एका पायाने तुम्हाला दहा वेळा करून घ्यायचा आहे, पुन्हा डाव्या पायाने दहा वेळा करायचं आहे. हां, असं अल्टरनेट केलं तरीही चालेल, किंवा एका पायाने सुरुवातीला करून घ्या, त्यानंतर डाव्या पायाने, त्यानंतर उजव्या पायाने, असं केलं तरीही चालेल. एकदम सोपा आहे, करणार त्यावेळेला तुम्हाला खूप रिलॅक्स वाटणार आहे. जो पण तुमचा स्टिफनेसपणा आहे ना तो पूर्ण कमी होणार आहे, पण दररोज केला तरच. आता आपण नेक्स्ट आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत. काय करायचं, एकदम सोपा असणार आहे. पाय एकत्र जॉईंट ठेवा. आता आपल्याला इथे काय करायचंय, हळूहळू आपला पाय आहे ना, आपल्याला डावा पाय असा फोल्ड करून ठेवायचा आहे. समजा पूर्ण जवळ येत नाहीये ना तर इथेपर्यंत आला ना तरीही चालेल, अगदीच इथेपर्यंत आला ना तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाहीये. काय करायचंय आता आपल्याला आपला उजवा पाय सॉरी म्हणजे आता आपला डावा पाय आपल्याला वरती उचलायचा आहे, हळूहळू वरती उचलायचा आहे, पुन्हा असा फोल्ड करायचा आहे, पुन्हा हळूहळू सरळ करायचं आहे. बस वन टू. आता तुम्हाला असं जमणार नाही, पाय तुम्हाला म्हणजे जसा मी होल्ड केलाय तसा तुम्हाला जमणार नाही सुरुवातीला. दोन्ही हात इथे खाली ठेवा, असं ठेवा चालेल, किंवा एक कपडा घ्या, कपड्याच्या साहाय्याने करू शकता, कपड्याचा आधार घ्या, कपडा ठेवा आणि कपड्याने असं पकडून ठेवा पाय, जेणेकरून तुम्ही पाय इझिली सरळ आतमध्ये, सरळ आतमध्ये असं करू शकाल एकदम सोप्या पद्धतीने. बघा, वन टू थ्री फोर five. हा, स्लोली रिलॅक्स. आता हा पाय जर जास्त फोल्ड होत नाहीये तर असा ठेवा, किंवा फोल्ड होत असेल तर असा ठेवा. आता नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, पाय ना आपल्याला हळू वरती उचलला, दोन्ही हात इथे ठेवले बरोबर मांडीच्या खाली, असं इंटरलॉक करा, किंवा जसं सांगितलं जसं एक कपडा म्हणजे एक टॉवेल घ्या, ओढणी घ्या चालेल. हा ओढणी घेतला तर तुम्हाला थोडासा सपोर्ट मिळणार आहे, पकडायला व्यवस्थित तुम्ही पकडू शकता. हा खाली कमरेखाली उशी घेतली, मानेखाली उशी घेतली तरीही चालेल. तर इथे काय करायचं, पाय आपल्याला ना क्लॉकवाईज असा सर्कल करायचा आहे. वन, हळूहळू करायचं आहे, अजिबात घाई करायची नाही. टू थ्री फोर, बस. सुरुवातीला चार किंवा तीन वेळा, अगदीच तीन वेळा केला तरी चालेल. आता आपल्याला anti clockwise four three two one and relax. Relax व्हायचं आहे. सुरुवातीला अगदी बघा, सुरुवातीला नवीनच पहिल्यांदाच हे सगळे व्यायाम केलात ना तर थोडेसे पाय थोडेसे गुडघे दुखणार आहेत, म्हणून टेन्शन घ्यायचं नाहीये. काय करायचंय, हळूहळू करायचंय, फक्त दोन तीन वेळाच काउंट करा बस, चालेल. पण दुसऱ्या दिवशी हीच एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. आणि आता जर जास्तच तुम्हाला त्रास होतोय असं वाटतं तर प्रत्येकाचे आजार, प्रत्येकाचा त्रास हा वेगवेगळा असतो, त्यामुळे जर तुम्हाला खूप जास्त त्रास व्हायला लागला तर तुम्हाला ही एक्सरसाइज कंटिन्यू करायची नाहीये. त्यासाठी तुम्ही एकदा डॉक्टरांशी बोलून घ्या जास्त त्रास होत असेल तर, नाहीतर तुम्ही ही एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता. खूप सोपी आहे, काहीही करायचं नाहीये. दोन्ही पायाने तुम्हाला पाच पाच वेळा करून घ्यायचं आहे. फक्त एवढंच की सुरुवातीला सावकाश करा, घाई करू नका. बघा किती सोप्या पद्धतीने आपण हे व्यायाम केलेले आहेत. मी खाली बसून सुद्धा तुम्हाला सांगितले आहेत, खाली झोपून सुद्धा. फक्त जर तुम्हाला कठीण वाटतंय, असं वाटतंय की खूप जास्त त्रास होतोय, तर ती एक्सरसाइज तुम्ही करू नका. प्रत्येकाचा त्रास, प्रत्येकाचे आजार हे वेगवेगळे असतात, त्यामुळे सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित पहा, माझ्यासोबत कंटिन्यू करा आणि मला कमेंट्स करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.